काय रे, कुठं आहे माझी बायको?
कोणती भाऊ?
कोणती म्हणजे एकच आहे मला, जिने मला दुखवलं. नाही नाही नाही, जिने मला झुकवलं, माझी सोयाबीन चिल्ली.
नका लाडात येऊ भाऊ, मीच पटवून दिली तुम्हाला.
लग्न करतो का तिच्यासोबत आता?
नका भाऊ, एवढे लवकर कुठं.
अरे वांग्या, तुला आहे ना भोंगळ करीन आणि हे लाकडं बांधून तुला जंगलात सोडीन. हे जर का आता या छोट्याच्या तोंडातून आहे ना शब्द काढला तर.
सॉरी भाऊ, सॉरी भाऊ.
काय सॉरी, काय सॉरी, चुके का नाही सा. केशवा, ती तिघ चौक आयटम कोण येऊ राहिले तिकडून?
भाऊ त्याच्यातले एक तो सरपंच आहे गावचा, मंगल चिनू.
आपल्या गावचा का? हा,
हा, आणि तो दुसरा आहे का तो इन्स्पेक्टर वाळेल गवती.
शायला भारी आयटम आहे रे दोघं. आता एक काम कर तू, लवकर आपलं लाल चंदन आहे ना झाकून ये वय कशान तरी वय, चल लवकर वय. ए झाकलं का रे?
हो भाऊ, आता यांच्या पप्पांना पण नाही सापडणार.
एक नंबर, चल येऊ दे यांच्या आईला काय म्हणते पाहू आता.
काय रे पुष्प्या?
ए सरपंच, Pushpa नाय, Pushpa राख.
ए सरपंच, पुष्प्या नाही, भिकारी Pushpa.
तिकडे जर आता मध्ये मध्ये भुकला ना तू, ही चंदनचे लाकडं वाकडे करीन आणि तो तोंडातून काढेल, कळलं ना? शांत बस. काय रे तुमचं?
हे बघ Pushpa, तू आपल्या गावचे सगळे लाकडं तोडतोय आणि तालुक्यात जाऊन विकतोय, हे सगळं बंद कर आत्ताच्या आत्ता.
हा का, आम्ही करतो बंद धंदा आणि तुम्ही करा चालू. तुम्ही नेहमी झाड तोडताय ते चालतं तुम्हाला, आम्ही तोडले तर आले लगेच उडायला. म्हणजे तुम्ही केलं तर प्रेम आणि आम्ही केलं तर लफडं.
भाऊ तुमचं मंगल चिनूचं लफड आहे, तुम्हाला सांगितलं नाही.
ए जास्वंद, याची किरकिर बंद कर बर का, नाही याचा कार्यक्रम करून टाकील मी.
सरपंच, याचं नाव तर Pushpa होतं ना?
नाही नाही, नाव ठेवायचे काम करून घ्या तुम्ही, आपण भांडण नंतर करू. अरे लाज वाटवते ना पोलीस ना तू.
ए इन्स्पेक्टर, Pushpa भाऊचं नाव व्यवस्थित लेणे का काय? व्यवस्थित.
ए फुकट्यांनो, ए Pushpa भाऊचं नाव चुकीचं घेते का? रप्पा रप्पा कापून टाकी.
अय बॉय, पाया पडतो मी तू. ऐ पाय ऐ बॉय बॉय पाया पडतो तुझ्या पाया पडतो मी. अरे ऐ, शांत बस. ए भाऊ, अरे तुझ्या पाया पडतो, थांब ना यार, तू थांब ना, तू नको लोड घेऊ. मी अजूनपर्यंत एकाला चापड सुद्धा मारली नाही यार, तू एवढं थापू राहिला यार. मी तुझ्या पाया पडतो भाऊ, सोड भाऊ त्यांना भाऊ, थोडी तरी इज्जत ठेव माझी.
रप्पा रप्पा कापून टाकील.
अरे त्यांनी फक्त फुलांचं नाव घेतलं रे बिचाऱ्यांनी, मग थोडी तरी इज्जत ठेव.
सॉरी भाऊ सॉरी, आता नाही होणार चुकी, तुम्ही उठा.
लय झालं आता तुमच्या दोघांचं. Pushpa सांग लवकर, चंदन कुठं लपवलंय?
वाळेल गवत सर, शोधून घ्या, सापडलं तर तुमचं,
आणि नाही सापडलं तर?
तरी तुमचं.
तुमच्या यायला माझ्या वाजता काय? आता मीच शोधून दाखवतो लाल चंदन.
चायला तू नीट लपवलंय ना, यांना सापडायला नको चंदन.
ए सापडलं, इकडे. ए भिकारी Pushpa, तुला साधं बारदान पण नाही आणता आलं हे लाल चंदन झाकायसाठी. झाकण जुळलंय.
भाऊ असं नका ना बघू, माझं केच करायचं मन होतंय.
किस तुला रेस्ट इन पीस नाही केला ना मग तर नाव बदल फक्त माझं.
आईला हे लाल चंदन नाही.
काय?
फक्त इडून निघू दे मला आता तू कुत्रे, तुझ्यामुळे अटकलो इड.
ए Pushpa, हे तर साधे लाकड आहे, लाल चंदन कुठे आहे?
तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळे फसलोय आपण इकडं. नाही तर आता आपण कधीच निघालो असतो. तुला एवढा एवढा रुमाल तू तिकडे लावला त्याच्यावरती, तुला अक्कल आहे का?
ए Pushpa, हे साधे लाकड आहे, लाल चंदन कुठे आहे?
अरे तेच लाकडे हे लाल चंदन
ए पुष्प्या, मग हे काळे कस काय झाले? लाल होते ना.
उन्हात ठेवले होते जरा दोन चार दिवस.
तुझ्या बापाने ठेवले ते का उन्हात?
माझ्या बापाचं नाव घेतो का? याच उन्हात तुला भोंगळ करील आणि पुऱ्या गावभर मिरवीन, मग राहील तोय सरपंच की.
अरे तू त्याची वरात नंतर काढ, आधी इथून लाकडं घेऊन जाऊन दाखव.
जाईन, जाऊन दाखवील. आज आमच्या घरी मम्मी पप्पांनी चिकन बनवेले आणि चिकन बनवायसाठी आम्हाला जंगलात लाकडं आणायला पाठवेले. मी घेऊनच जाईल, लाकडं घेऊन जाईल आणि चिकन खाईन.
खोटं बोलतोय तू. तू इथून लाल चंदन घेऊनच जा रे, मला माहितीये. लक्षात ठेव तू, ही ग्रामपंचायतची जागा आहे, आजपासून तुला इथे झाड तोडता येणार नाहीये.
जाऊन दाखवशील ना तू इथंच लुंगी काढून घेईल.
हा ना, मग हीच लुंगी तुला घालीन आणि नाही तुला लुंगीत मुंगी सोडली तर काय मग?
मी पण बघतो आता कसा जातो तू काडक्या घेऊन.
दम असेल तर रोखून दाखव वाळेल गवत, दम असेल तर रोखून दाखव वाळेल. ए गारे सगळे, दम असेल तर रोखून दाखव. ए गाणं आहे
भाऊ सगळे कुठे आहे? आपण दोघच इथं.
जमायला पळ मग.
पकडा यांच्या आईला, पकडा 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 त्यांच्या आईला, पकडा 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 त्याला, पकडा पकडा. हो इन्स्पेक्टर, तुम्ही पकडा त्यांना, मारले जोराची मूत लागली, मी आलो मुतून.
हा तू हळूहळू ये, ये तू मुतून.
काहीच बोलू नको, थांब.
भाऊ आता आपण वाचू शकतो.
कस काय?
आता तर पाऊस पण आलाय.
चायला एवढ्या उन्हात पाऊस. ए भाडकाऊ सरपंच, तुला अक्कल आहे का? कुठं मुतू राहिला येडा गा? घरी जाऊन मुतायची ना, घरी जाऊन घाल ना तुझी काय तर. जेव्हा ग्रामपंचायतीचे पैसे आले तेव्हा ते खाल्ले पैसे, बाथरूम नाही बांधता आलं तुला. बस कर ना येडा गांडे, अरे तिकडे मूत.
अ इन्स्पेक्टर, अरे हे बाड कविता बसले, लवकर या लवकर या इकडं.
लय दम लागलाय.
चायला इथं लपलाय का?
ए कासवा, यांनी गोळी मारली रे, लवकर ये.
काय भाऊ?
गोळी मारली यांनी.
भाऊ बरं झालं लुंगीत गोळी लागली नाही तुमची पुंगीच वाजली असती.
पळ.
तीन तासांनंतर.
यायला जंगल लय मोठं आहे, हरवले वाटत. भेंडी.
इन्स्पेक्टर वायल गवत, हे जंगल लय मोठं आहे, कुठे गेले काय माहिती ते, आता हरवलो आपण.
आता काय आपण त्यांना सापडत?
नाही.
हे माझं फुल
हा हा भाऊ.
चुके का नाही साला. लाल चंदन घ्या आपलं, चल लवकर.
आता मस्तपैकी लाल चंदन विकून माझ्या सोयाबीन चिल्लीला सोन्याचा हार घेणार.
भाऊ, मी पण सोयाबीन चिल्ल्याला सोन्याचा हार घेऊ का?
भाडकाव, तुझी बायको होती का? तुझी बायको. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आधी लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की याचा नेक्स्ट पार्ट मी लवकरच आणणार आहे. त्यासाठी तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे की नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला काय बघायचं आहे, सोयाबीन चिल्ली बघायची की नाही. तर आत्ताच तुमच्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा, फॅमिलीमध्ये शेअर करा आणि खूप सारा प्रेम असू द्या. Keep supporting, keep loving, love you all. आणि हां, सबस्क्राईब करून घ्या आत्ताच.